अत्तदीप भव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत आपल्या सर्वांच्या हक्काच्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. सध्या आपलं मूल्यवर्धन संदर्भात शिक्षण सुरू आहे. तर याच प्रशिक्षणाच्या सुलभकांचं जे हस्तपुस्तिका आहे त्यामध्ये आपल्याला सुलभकांनी व त्याचबरोबर प्रशिक्षणार्थी यांनीसुद्धा, म्हणजेच एकंदर सर्व शिक्षकांनी जे काही या संदर्भामधले व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ पाहावेत हे नमूद केलेलं आहेत. तर त्याच संदर्भात हा छोटासा व्हिडिओ आपण बनवत आहोत. बघा, या पुस्तिकेच्या, या हस्तपुस्तिकेच्या पान नंबर 20वरती सत्र 3मध्ये स्लाईड 29मध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. इथे दिसते बघा आपल्याला, या सर्व प्रकारच्या व्हिडिओचा वापर करण्यासाठी QR code वापरून हे व्हिडिओ पाहता येतील असे त्यांना सांगावे, म्हणजे प्रशिक्षणार्थींना सांगावे. QR कोडद्वारे SCERT YouTube चॅनलवरील व्हिडिओ कशा प्रकारे पाहता येतो ते त्यांना दाखवावे. याचाच अर्थ की SCERTवरती जे काही या प्रशिक्षणासंदर्भामध्ये जे काही व्हिडिओ आहेत ते आपल्याला कसे पाहता येतील हे समजून सांगायचं आहे आणि त्या संदर्भामध्ये त्यांनी QR कोडचा इथे उल्लेख केलेला आहे. कोणत्याही वर्गाची पुस्तिका पाहिली तर हे पहिलीच्या पुस्तिकेतील QR code दिसेल. असा प्रत्येक इयत्ताच्या पुस्तिकेमध्ये QR code दिलेला आहे आणि या QR कोडवरतून आपल्याला व्हिडिओ पाहावे ते सांगण्यात आलेलं आहे. मात्र यापेक्षाही सोपी पद्धत आहे. ती पद्धत काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर SCERTनेच ही सुविधा अगदी सहज आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला वळावं लागेल आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरकडे. क्रोम ब्राउझरवरती आल्यावरती आपल्याला टाईप करायचं आहे SCERT आणि सर्च करायचं आहे. बघा, इथे अशा पद्धतीने आपल्याला लिंक दिसेल, maa.ac.in ही निळी लिंक, यावरती आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. तर या पद्धतीचं पेज आपल्याला दिसेल. इथे आपण स्कॉप संदर्भामध्ये सुद्धा काम केलेलं होतं, त्याचबरोबर निवड श्रेणी, वरिष्ठ श्रेणी संदर्भामध्ये या पेज आपण पाहिलेला आहे. तर आता इकडे बघा, उजव्या हाताकडे त्या तीन आडव्या रेषा दिसतात आपल्याला. या तीन आडव्या रेषांवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बाजूला ही अशी विंडो आपल्यासमोर ओपन होईल. वेगवेगळ्या प्रकारच्या टॅब्स इथे आपल्याला दिसतील, त्याला स्क्रॉल करायचं आहे. त्यानंतर खालून 5व्या नंबरची जी टॅब आहे महत्त्वाचे व्हिडिओज आणि खाली असा ॲरो आहे तो त्याला इथे क्लिक करायचं आहे. ते निळ्या रंगामध्ये त्यात आपल्याला दिसेल. त्यामध्ये सुद्धा सब टॅब्स आहेत बघा, त्याला स्क्रॉल करूया आणि सगळ्यात शेवटी इथे मूल्यवर्धन लिहिलेलं दिसते. या मूल्यवर्धनवरती आपण क्लिक केला तर इथे आपल्याला मूल्यवर्धन विभागाचं हे पेज इथे ओपन होत आहे. तिकडे अनुक्रमणिका आहे, इथे घटक संचाचं नाव आहे आणि पुढे लिंक्स आपल्याला दिसत आहे. ते सुलभक आणि आपण सर्व शिक्षकांनी हे पाहिलं तर आपल्याला हा जो उपक्रम आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने समजू शकतो, जो आपल्याला 2030पर्यंत राबवायचा आहे. तर आपण समजा पहिल्या या लिंक्सला इथं ओपन हा जो शब्द आहे त्याला क्लिक केला तर इथे या पद्धतीने तो आपला व्हिडिओ सुरू होणार आहे. इथे आपण क्लिक करायचं
सर्व
सर्व शिक्षकांचे
आहे.
शिक्षकांचे या मूल्यवर्धन प्रशिक्षण क्रमात मनपूर्वक स्वागत.
या मूल्यवर्धन प्रशिक्षण क्रमात मनपूर्वक स्वागत.
तर अशा पद्धतीने हे व्हिडिओज आपल्याला दिसणार आहेत, ते आपण पाहायचे आहेत. त्यानंतर याला स्क्रॉल आपण केलं तर इथे बघा मूल्यवर्धन व्हिडिओज पुन्हा एक नवीन लाल रंगामध्ये लिहिलेलं दिसते आपल्याला इथे आणि 3 भाषेमधले इथे उपयोग व्हिडिओ सध्या आपल्याला उपलब्ध आहेत, मराठी, इंग्रजी आणि हिंदी. तर आपण आपल्याला जे व्हिडिओज बघायचे आहेत संदर्भ व्हिडिओज, त्यासाठी ह्या लिंक्स इथे दिलेल्या आहेत. जसं आता आपण मराठी व्हिडिओच्या लिंक्सच्या खाली जो ओपन शब्द आहे त्याला आपण क्लिक करूयात. तर इथे बघा आपल्या यूट्यूब चॅनलवरती जे SCERTचं चॅनल आहे त्याच्यामध्ये हे मूल्यवर्धन मराठी माध्यमचं जे व्हिडिओज आहेत ते व्हिडिओज इथे आपल्याला दिसणार आहेत. सध्या इथे 29 व्हिडिओज उपलब्ध आहेत. तर दरवेळेस असं आल्यापेक्षा आपण जर इथं प्ले ऑलवरती क्लिक जर केलं, त्यानंतर इथे जे आपल्याला व्हिडिओचा नंबर दिसतो 1/29, त्याच्या बाजूला एक फुल्ली दिसते. त्या फुल्लीला जर आपण क्लिक केलं तर इथे आपल्याला SCERT Maharashtra आणि इथे पुढे सबस्क्राईब हे दिसते आपल्याला. या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं तर आपल्याला हे व्हिडिओ कधीही आपल्याला पाहता येतील. आपल्याला SCERTच्या साईटवरती जाण्याची आवश्यकता भासणार नाही. यूट्यूब चॅनलवरती आपण गेलो की सबस्क्राईब चॅनलमध्ये हे व्हिडिओज आपल्याला दिसतील आणि नवीन आलेले व्हिडिओसुद्धा आपल्याला पाहता येतील. तर याला आपण सबस्क्राईब करून घेऊयात. तर अशा पद्धतीने हे चॅनल आपण इथे सबस्क्राईब केलेलं आहे. इथून आपण ते व्हिडिओज बघू शकतो. त्याचबरोबर आपण जर या यूट्यूब चॅनलवरती आलो तर इथे आपण मूल्यवर्धन हे सुद्धा एक यूट्यूब चॅनल आहे, यालासुद्धा आपण सबस्क्राईब करून ठेवू शकतो. इथे आपला जो उजवीकडे सर्च विंडो दिसते तिथं आपण क्लिक करायचं आहे, मूल्यवर्धन सर्च करायचं आहे आणि खालीकडे डावीकडे जे सर्च दिसते त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे बघा, मूल्यवर्धन 3.0 हे आलेलं आहे. म्हणजे चालू वर्षी या नवीन चॅनलवरती आपला सर्व व्हिडिओज राहणार आहेत. तर यालासुद्धा आपण सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला मूल्यवर्धन या चॅनलवरचे आणि SCERT या चॅनलवरचे आपल्याला व्हिडिओ जे आहेत ते आपल्याला बघता येतील. तर या छोट्याशा व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.